नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, उपवासासाठी साबुदाणा वडे बनवताना त्यामध्ये थोडेसे भगरीचे पीठ घालावे. यामुळे साबुदाण्याचे वडे खूपच छान कुरकुरीत असे होतात. अतिशय खास टिप नंबर 2, उपवासासाठी शेंगदाण्याच्या कुटाची आमटी बनवताना त्यात 1 कप आंबट ताक घालावे. यामुळे आमटी तिखट आंबट अशी चवीला लागते व ही चवीला खूपच छान चवदार अशी लागते. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर 3, दिवे समई घासण्या अगोदर ते गरम पाण्यामध्ये काही मिनिटे भिजत घालत ठेवावी व नंतर घासा. यामुळे त्याचा तेलकटपणा पटकन निघून जाईल. त्यामुळे तेलकट भांडे आपल्याला घासणे पण यामुळे सोपे होईल. तर ही भांडे घासताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर 4, बटाटे शिजवताना गरम पाण्यात विनेगर टाकून बटाटे शिजवावेत. यामुळे बटाटे पटकन म्हणजेच लवकर शिजतात. अतिशय खास टिप नंबर 5, शाही शिकरण बनवण्यासाठी 1 केळी मिक्सरमधून पेस्ट करून त्यात घालावे. तसेच त्यात नारळाचे दूध, वेलची व जायफळ पूड, शाहीपणासाठी थोडे केसर व बदाम काप व थोडे पिस्ता काप त्यामध्ये घालावे. अशा पद्धतीने आपले शाही शिकरण झाले की तयार. तर शाही शिकरण बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 6, शेंगदाणे भाजून घेण्या अगोदर कडक उन्हामध्ये वाळवावेत व नंतर भाजावेत. यामुळे भाजण्यासाठी गॅस हा कमी लागतो. अतिशय खास टिप नंबर 7, प्रसादासाठी गोड शिरा करताना रवा भाजल्यावर प्रथम गरम दूध किंवा पाणी त्यामध्ये ओतावे व नंतर दूध सुकल्यावर साखर त्यामध्ये घालावी. भाजल्यावर दुधाबरोबर साखर घातल्यास रवा शिजणार नाही व छान असा फुलून पण येणार नाही. तर प्रसादाचा गोड शिरा बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 8, बाजारातून काकडी विकत घेताना काकडी गडद हिरव्या रंगाची काकडी निवडून घ्यावी, कारण अशी काकडी खाताना अजिबात कडू लागत नाही. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर 9, कापसाची वात करताना रांगोळीचा वापर करून बनवा. यामुळे वात पटकन बनते. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 10, हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ व लिंबू पिळून ठेवावे व नंतर ती पेस्ट फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे हिरवी मिरचीचा रंग अजिबात काळा पडत नाही व ती जास्त वेळ टिकून राहते. तर हिरवी मिरचीची पेस्ट जास्त दिवस टिकून राहावी व तिचा रंग बदलू नये यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 11, कोणताही गोड पदार्थ बनवताना तो नेहमी जाड बुडाच्या पातेल्यात किंवा भांड्यात बनवा. यामुळे तो पदार्थ खाली करपणार नाही. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 12, कपड्यांना किंवा साड्यांना इस्त्री करताना इस्त्री चिटकायची भीती वाटत असेल तर पेपर टाकून इस्त्री फिरवा. यामुळे कापड किंवा साड्या अजिबात चिटकत नाहीत. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 13, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत घालत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे व चिरणे सोपे होईल. अतिशय खास टीप नंबर 14, ताक आंबट झाले असल्यास त्यात थोडं पाणी घालून तसेच ठेवावं व थोड्या वेळाने वरचे पाणी अलगद काढून फेकून द्यावे. यामुळे ताकाचा आंबटपणा कमी होईल. तर तुमचे पण ताक आंबट झाले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 15, दूध फाटले असेल तर ते गाळून त्याचे तुम्ही पनीर बनवू शकता किंवा त्यात साखर घालून मिठाई बनवू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 16, दही जास्त आंबट होऊ नये यासाठी दह्यामध्ये खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवा. यामुळे दही जास्त आंबट होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 17, रिकामा वेळ असेल तेव्हा गूळ किसणीने किसून किंवा चाकूने बारीक करून काढून घेऊन तो एका डब्यात भरून ठेवा. म्हणजे जेव्हा घाई गडबडीच्या वेळेस आपल्याकडे वेळ नसेल त्यावेळेस तो उपयोगी येतो. अतिशय खास टीप नंबर 18, किसणीने गूळ किसताना आपला हात व किसणी पण चिकट होते. यासाठी गूळ किसण्याच्या आधी हाताला व किसणीला तेल लावावे. तर गूळ किसताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.